नमस्कार, Yavatmal Express News मध्ये मी ज्योत्स्ना.
जिल्हा विशेष शाखेच्या वतीने अरुण राठोड यांचा निरोप समारंभ संपन्न. आर्णी तालुका प्रतिनिधी किशोर पवार. जिल्हा विशेष शाखा यवतमाळ अंतर्गत हवालदार श्री अरुण बळीराम राठोड यांनी गेली तीन वर्षापासून आर्णी पोलीस स्टेशनला गोपनीय शाखेचे कामकाज पाहिले. अरुण राठोड यांची थोडक्यात माहिती म्हणजे दिनांक सोळा फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी त्यांची पोलीस भरती होऊन चंद्रपूर पोलीस स्टेशनला पोलीस शिपाई म्हणून नियुक्ती झाली. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली त्यांनी यवतमाळ मुख्यालयात कामकाज पाहिले. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये वडगाव जंगल येथे पोलीस शिपाई म्हणून कार्यरत होते. एकोणीसशे शहाण्णवला दिग्रस येथे वाहतूक पोलीस म्हणून उत्कृष्ट अशी वाहतूक व्यवस्था सांभाळली. सन दोन हजार तीनला लाडखेड येथे बदली होऊन पोलीस शिपाई या पदावर काम केले. पुन्हा दिग्रस येथे वाहतूक पोलीस तर आर्णी येथे वाहतूक पोलीस, त्यानंतर पुसद येथे त्यांची पदोन्नती होऊन त्यांना बीड जमादार करण्यात आले. दिग्रस येथे त्यांनी न्यायालय पैरवी केली. गत तीन वर्षापासून आर्णी येथे जिल्हा विशेष शाखा अंतर्गत यवतमाळ अंतर्गत आर्णी पोलीस स्टेशनला गोपनीय हवालदार म्हणून उत्कृष्ट कामगिरी बजावली. तेहतीस वर्षाचा नोकरीचा कार्यकाळ एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी संपला आणि ते सेवानिवृत्त झालेत. त्यांच्या या संपूर्ण कार्यकाळात वर्दीला कोणताही डाग लागला नाही. त्यांच्या मनमिळावू स्वभावाने तर प्रत्येकालाच आपलेसे वाटायचे. आर्णी येथे कोणतेही मोठ्यात मोठे प्रकरण घडल्यास त्यांच्या गोपनीय शैलीतून लवकरच त्या प्रकरणाचा छडा लागायचा. दिनांक आठ जानेवारी दोन हजार तेवीस रोजी जिल्हा विशेष शाखेच्या वतीने त्यांचा निरोप समारंभ यवतमाळ येथे बालाजी हॉटेल अँड लॉन्स येथे आयोजित करण्यात आला. यावेळी त्यांचे स्वागत तुतारी आणि ढोलाच्या गजरात करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जिल्हा विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक श्री प्रकाश तुकलवार यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपनिरीक्षक श्री बारिंगे हे होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वारिंगे यांनी केले, तर कार्यक्रमात सेवानिवृत्त सहाय्यक फौजदार श्री सवाने, सहाय्यक फौजदार Shri Bhatkar, police head constable Shri Gaikwad यांच्यासह पत्रकार किशोर पवार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे यशस्वीतेकरिता पोलीस उपनिरीक्षक चंदन खेडे, वंजारी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Bhagat, Ulhas Pawar, Ravindra Bhatkar, head constable Pradeep Gaikwad, Santosh Rathod, Naik police constable Yogesh Meshram, Pankaj Giri, Salman police constable Kedar, महिला पोलीस कॉन्स्टेबल भारती जगताप, प्रीती निळेकर, कविता भगत, जयश्री जरांडे, सुलोचना राठोड यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन भारती जगताप यांनी केले.
मूर्ती अरुणजी राठोड नियत वयोमानानुसार एकतीस डिसेंबरला जुन्या वर्षात सेवानिवृत्त झाले आणि नव्या वर्षात पदार्पण केले, नवीन वाटचाली करत आहे.
आपली डीएसबी शाखा एकदम प्रेममय शाखा. जो त्या डीएसबी येईल तो असं वातावरण आहे त्या म्हणजे निष्काम सेवेचं वातावरण असल्यामुळे सगळे त्याच्यात प्रेममय होऊन जातात. आता आठवड्यापूर्वी आठवडाभरापूर्वीच आता बारंगे साहेब आले, म्हणजे मिक्सअप होऊन गेले आपल्या. मागील सव्वा वर्षापासून मी काम पाहत आहे. आपलं काय काम एकदम निष्काम सेवेचं काम आहे, टेबलचं काम आहे, आलेले काम करायचे, पूर्तता करायची, पाठवायची रिपोर्ट, बाकी दुसरं काही नाही. जनतेशी संपर्क नाही, आपल्या चार खोलीच्या आत सगळे आपले कार्यकर्ते. पण ही जी माहिती येणार असते ती येत असते पोलीस स्टेशन वरून. मग आपला एक उमेदवार असतोच तिथं, प्रत्येक पोलीस स्टेशनला एक गोपनीय अंमलदार. त्यामुळे आपली सर्वात भिस्त त्याच्यावर होती, म्हणजे त्याच्यावर आपण अवलंबून होतो. डीएसपी पूर्णतः अवलंबून होती गोपनीय शाखेच्या कर्मचाऱ्यावर. पण त्याच्याकडे अनेक कामं आहेत, कारण तिथले ठाणेदार त्याला भरपूर कामं त्याच्या खांद्यावर सोपवलेले असतात. पडताळणी असेल, चारित्र्य पडताळणी, पासपोर्ट पडताळणी आहे, गोपनीय माहिती घ्या, आंदोलन आहेत, राजकीय लोकांच्या हालचाली आहेत, धरणे मोर्चे आंदोलन सगळे आहेत, इतर कामं गोपनीय माहिती काढायची आहे, कुठं मर्डर झाला असेल त्याची पण माहिती काढायची आहे, कुठं चोरी झाली असेल ती पण गोपनीयवाल्यांना माहिती काढायची आहे. पण तेवढा मग आपला काही संपर्क होत नव्हता. त्यामुळं मागे भुजबळ साहेबांनी मग ही एक योजना काढली तालुका डीएसबीची, आणि त्यांनी ती राबवली. प्रत्येक सोळा तालुक्यामध्ये सोळा आपले अंमलदार नेमण्यात आले तालुका डीएसबीसाठी. याच्यासाठी का आपला थेट संपर्क त्यांच्याशी असेल, आपण त्या पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्याला विचारणार नाही, पण तालुका डीएसबीला आपण माणूस नेमलेला आहे त्याच्याकडे विचारायचं, म्हणजे आपली डायरेक्ट सेवा त्याच्यापाशी होती, म्हणजे त्याच्या तो संकलित करेल आपल्या तालुक्याची ज्या.
काकाबद्दल मी एक काकाची आणि माझी तर विशेष म्हणजे ओळखच नाही, असं वाटत आहे की त्यांना पहिली वेळेस मी बघितलं आहे, फक्त नाव ऐकलं होतं. तरी पण एक माझ्याकडून मी काकाला बोलू इच्छिते की निरोप समारंभ, सेवानिवृत्ती, सेवानिवृत्ती म्हणजे इथेच आपलं आयुष्य संपलं असं नाही, तर इथून तुमच्या खऱ्या आयुष्याला सुरुवात झाली आहे काका असं समजायचं. कारण आतापर्यंत आपली नोकरीच अशी आहे, धावपळीच्या जीवनामध्ये आपण सर्व काही नोकरीसाठी सर्व काही करतो, पण आपल्या ज्या आपल्या पर्सनल लाईफ असते त्याला आपण खरोखरच वेळ देऊ शकत नाही. तर सेवानिवृत्तीनंतर ही संधी काका खरंच तुम्ही गमावू नका, कारण तुमच्या चेहऱ्याकडे पाहून जसं शांत आणि मनमिळाऊ असं मला तुमचा स्वभाव वाटत आहे, त्याचप्रमाणे काकूचा सुद्धा खूप शांत आणि मनमिळाऊ स्वभाव त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून वाटत आहे. तर इथून पुढे आतापर्यंत त्यांना तुमचा जो वेळ नाही मिळाला, कुठेतरी कमतरता भासली असेल, ती कमतरता आता तुम्ही यापुढे पूर्ण कराल अशी मी इच्छा व्यक्त करते. आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमचे D S P P I sir Tunkalwar sir यांनी अध्यक्षस्थान भूषविले, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभारी आहे. तसेच बंदोबस्त शाखेचे P S I sir Barange sir यांनी सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून आपले स्थान भूषविले त्याबद्दल आणि छान असे सूत्रसंचालन केले त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी आभार मानते. तसेच सत्कारमूर्ती श्री राठोड काका हे आणि आमच्या काकूसाहेब हे सुद्धा आमच्या ठरवलेल्या कार्यक्रमाला उपस्थित राहून या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे खरे कार्यक्रमाचे म्हणजे आमच्या आजच्या कार्यक्रमाचे आयोजन जे ज्यांनी केले आहे ते आमच्या डी एस पीचे मायबाप आमचे सुधाकर भाऊ यांचे सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करते, कारण खरोखरच ते आहेत म्हणूनच या ठिकाणी सर्व काही कार्यक्रम एकदम छान आणि सुरळीतपणे या ठिकाणी आपण करतो. खरोखरच त्यांच्या मनापूर्वक मनापासून आभार मानायलाच पाहिजे सर्वांनी. ते नसते तर या ठिकाणी एवढा इंटरेस्ट घेऊन कोणीच कार्यक्रम.
वेळ झाली आहे येथे थांबण्याची. बघत रहा Yavatmal Express News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार.